नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून गुरूने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा ही प्रार्थना कवी जगदीश क जगदीश खेबुडकर यांची असून या प्रार्थनेतून दिलेला संदेश आणि त्याचा भावार्थ आपण पाहणार आहोत. गुरूने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. भावार्थ: मुलांनो, शाळेत शिकण्यास सुरुवात केल्यापासून ते शिक्षण प्रवास पूर्ण होईपर्यंत कितीतरी शिक्षक त्याला प्रत्येक वळणावर भेटतात. ते सतत आपणास वेगवेगळ्या प्रकारचे ज्ञान, मूल्य, आदर्शाची शिकवण देतात. त्यामुळे आपण माणूस म्हणून आकारास येतो. गुरुच्या शिकवणीतून आपल्या अंगी सद्गुण येतात. याच सद्गुणाची शिदोरी घेऊन, तोच ज्ञानरूपी वसा घेऊन आम्ही हा वारसा पुढे दुसऱ्या पिढीपर्यंत चालवू, घेऊन जाऊ, असे कवी सांगतात. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातळी सावली, तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. भावार्थ: तुम्हीच आमचे पिता, वडील व बंधू म्हणजेच भाऊ, स्नेही म्हणजेच मित्र आहात. तुम्ही आमची माऊली म्हणजेच आई आहात. तुम्हीच आमच्या जीवनातील कल्पवृक्षाखालील सावलीप्रमाणे आहात. तुम्हीच ज्ञानरूपी सूर्य बनून आम्हास ज्ञानाचा कवडसा म्हणजेच झरोका दिलेला आहे. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेलीवरही फुले, फलद्रूप हा वृक्ष व्हावा तसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. भावार्थ: जिथे काल जमिनीतील बीजाला अंकुर फुटले, तिथे आज अंकुराची वेल होऊन त्यावर फुले फुललेली आहेत. त्याचप्रमाणे ज्ञानरूपी वृक्षाला सुद्धा ज्ञानाची फळे लागून तो फलद्रूप व्हावा.
शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विधेसवे नम्रता, मनी ध्यास हा एक लागो असा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. भावार्थ, गुरुने दिलेल्या ज्ञानाच्या शिकवणीतून आपण सारे संयम, धाडस, पराक्रम शिकूया. थोर ज्ञानप्राप्तीने आपल्यामध्ये कशा प्रकारे नम्रता आणता येईल हा एकच ध्यास आपल्या मनाला लागला पाहिजे. जरी दुष्ट कोणी करू शासन, गुणी सज्जनाचे करू पालन, मनी मानसी हाच आहे ठसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. भावार्थ, जरी कोणी दुष्ट असतील त्यांना शासन किंवा दंड करू. जे कोणी गुणी आहेत, सज्जन आहेत त्यांचे पालन म्हणजेच रक्षण करू. हाच पक्का विचार आमच्या सर्वांच्या मनात आहे. तुझी त्याग सेवा फळा ये असी, तुझी कीर्ती राहील दाही दिशी, अगा पुण्यवंता भल्या मानसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. भावार्थ, हे पुण्यवंता भल्या ज्ञानी माणसा, अशा प्रकारे तुम्ही केलेला त्याग, तुमची सेवा शेवटी आमच्या रूपाने फळाला येईल. तुमचा नावलौकिक कीर्ती दाही दिशांना अबाधित राहील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आम्ही चालवू हा पुढे वारसा हे जगदीश खेबुडकर यांनी लिहिलेले गीत आपण सुमधुर आवाजात ऐकूया.
गुरूने दिला ज्ञान रूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरूने दिला ज्ञान रूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली.
तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेलीवरी फुले. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेलीवरी फुले. फलद्रूप हा वृक्ष भावासा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्ये सवे नम्रता. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्ये सवे नम्रता. मनी ध्यास हा एकला भोसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. तुझी त्याग सेवा फळाये अशी, तुझी कीर्ती राहील दाही दिशी. तुझी त्याग सेवा फळाये अशी, तुझी कीर्ती राहील दाही दिशी. अगा पुण्यवंता भल्या माणसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरूने दिला ज्ञान रुपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा.